एकोणावीसशे बहात्तरचा दुष्काळ खरंच भीषण होता का? नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर साळुंके. पुढे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. एकोणावीसशे बहात्तरच्या दुष्काळाबाबत चर्चा करताना ती दुष्काळाचे चित्र मनात येते. खरंच खूप भयानक परिस्थिती होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पिण्याच्या पाण्याची उपलब्धता थोडी बहुत होती, परंतु शेतीसाठी मुबलक साठा नसल्याने कुठेही महाराष्ट्रात हिरवे दिसत नव्हते. संपूर्ण महाराष्ट्र जणू ओसाड पडला होता. लोकांनी जनावरांना चारा नसल्याने अक्षरशः गाई, बैल अशी जनावरे डोळ्यात अश्रू येत असताना देखील जवळपासच्या डोंगरदरीत सोडून दिले. फक्त जनावरे बोलू शकत नव्हती, पण त्यांनाही माहिती होते की मालकावरच पोटाची खळगी भरण्याची व उपवासमारीची वेळ आली आहे. माझे आजोबा सांगायचे, इतकी भयानक स्थिती होती की काही अशा विहिरी होत्या त्यांना भूताने झपाटलेल्या विहिरी समजत असे. तेथे सहसा कोणी जात नसे, पण ह्या काळात लोक त्या दुर्मिळ विहिरीपर्यंत जाऊन पोहोचून त्यात असलेल्या डबक्यातून पाणी ओढून फडक्यांनी गाळून पित होते. पुढे ते सांगतात, दुष्काळात कामावर गेल्याशिवाय पर्याय नव्हता. जर दीड रुपये रोज पडला तर चांगले माप भरले असा शब्द प्रचलित झाला होता. अर्धवट दळलेला गहू, मका व थोडा गूळ आणि तेल मिश्रित जाडे भरडे पीठ म्हणजे सुकडी नावाचा एक नवीन पदार्थ तेव्हा प्रचलित झाला. ही सुकडी त्या काळी महाराष्ट्र जगवत होती. मुख्य म्हणजे या काळात धान्याची सरकारी गोदामे खाली असल्याने बरेच कुटुंब उपाशी वा अर्धपोटी जेवत होती. जर कदाचित गावात लोकांना समजले की चाटा दिवसा म्हणजेच पुढच्या हप्त्यात धान्याच्या दुकानावर धान्य येणार आहे, तर लोक चार पाच दिवस अगोदरच गोधड्या घेऊन तेथे नंबर लावून झोपत असे. राशनावर येणारे धान्य म्हणजे लाल गहू व लाल ज्वारी, खूप निकृष्ट दर्जाचे, अमेरिकेतून आयात केलेले, जे तेथील जनावरे खायचे. पण या प्रसंगी या भोळ्या जनतेने ते खाल्ले. खरे तर आता एकोणीसशे एक्क्याण्णवच्या झालेल्या हरितक्रांतीमुळे एकोणीसशे बहात्तर सालच्या दुष्काळामुळे आलेली वेळ आता शक्यतो येणार नाही. पण अन्न आणि पाणी हे सोन्याहूनही महाग आहे, त्यामुळे त्यांचा वापर अगदी पुरेसा व वाया न जाता करायला हवा. शेवटी एवढेच सांगेन, एकोणावीसशे एकाहत्तरचे युद्ध आणि एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ हे त्या काळी भारतावर पडलेलं संकट भारताने थोपवून लावले असले तरी एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात महाराष्ट्र होरपळून निघाला एवढे मात्र खरे. आणि महाराष्ट्रासाठी एकोणावीसशे बहात्तरचा दुष्काळ खूप भयानक होता.